सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपण आमच्या पूजाविधी घरच्या घरी सण व्रत शंका समाधान या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण महाशिवरात्री या व्रताबद्दल माहिती पाहणार आहोत. माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्र असे म्हणतात. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्दशी शिवरात्र असते, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जात आहे. हा दिवस भगवान शंकराच्या उपासनेचा मानतात. या दिवशी उपवास करतात, शंकराला अभिषेक, बेलाची पाने भक्तिभावाने वाहतात. पौराणिक कथानुसार या दिवशी शंकराचा व पार्वतीचा विवाह झाला होता अशी मान्यता आहे. या दिवशी शिवपार्वतीची पूजा केली जाते. सन 2025 या वर्षी शिवरात्र ही कृष्णपक्ष चतुर्दशी आरंभ 26 फेब्रुवारी 2025ला सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होत असून त्याची समाप्ती दुसऱ्या दिवशी 27 फेब्रुवारी 2025ला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी होत आहे. उदयतिथीनुसार या दिवशी 26 फेब्रुवारीला बुधवारी महाशिवरात्रीचं व्रत करावं आणि व्रताची पारणा दुसऱ्या दिवशी 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटापर्यंत पारणा करावी. शिवपूजनाचा मुहूर्त दाते पंचांगानुसार मध्यरात्री 12 वाजून 27 मिनिटापासून सुरू होत असून तो 1 वाजून 16 मिनिटापर्यंत राहील. या काळामध्ये महाशिवरात्रीमध्ये शंकराचं पूजन करावं. या दिवशी विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी प्रत्येक लिंगामध्ये शिवलिंगामध्ये महादेवाचा संचार होतो. शिवलिंगामध्ये शिवतत्व असतं, म्हणून या दिवशी शिवपूजन करावे. उपवास म्हणजे फराळ खाणे नव्हे, तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. भगवंताचा उपवास करणे म्हणजे भगवंताच्या जास्तीत जास्त जवळ राहणे, भगवंताच्या सानिध्यात राहावे. शिवलिंगाची पूजन करताना स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास मनोरथ सिद्धी प्राप्त होत आहे. चांदीच्या शिवलिंगाची पूजा केल्यास राज्यप्राप्ती व पितराचा उद्धार होतो. सोन्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सत्यलेख व लक्ष्मी प्राप्ती होत आहे. हस्तिदंताच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सेनापतित्व प्राप्त होत आहे. तांब्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास पुष्टी व दीर्घायुष्य प्राप्त होते. पितळाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास तुष्टी प्राप्त होत आहे. कास्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास दीर्घायुष्याची प्राप्ती होते. लोखंडाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास शत्रूचा नाश होतो.
काशाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास कीर्ती प्राप्त होत आहे. गंधापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास सौभाग्याची प्राप्ती होत आहे. धान्याच्या पिठापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास पुष्टी, सुख आणि रोगनाश होतो. उडदाच्या पिठाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास स्त्रीप्राप्ती होत आहे. लोण्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सुखप्राप्ती होत आहे. गाईच्या शेणापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास रोगनाश होतो आणि गुळाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास अन्नप्राप्ती होत आहे. बांबूच्या अंकुरापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास वंशवृद्धी होत आहे. अशा प्रकारे कोणत्या पदार्थापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यानंतर आपणाला फळ प्राप्त होतो हे पाहून आपण तशा प्रकारचं शिवलिंग तयार करावं आणि त्या शिवलिंगाची पूजा करावी. कोणत्या शिवलिंगाची पूजा केल्यानंतर काय फळ प्राप्त होतो हे आपण पाहिलं. आपण आता थोडक्यात शिवरात्रीचा पूजाविधी पाहू. याविषयी शिवरात्री पूजा कशी करावी अशा प्रकारचा व्हिडिओ मी तयार केला आहे. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती आपण अवश्य पहा. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावं, त्यानंतर पांढरं वस्त्र, सफेद वस्त्र प्रदान करावं, सूर्याला अर्घ्य द्यावी. घरातील देवाजवळ एक चौरंग मांडून त्यावर एक सफेद रंगाचा कपडा टाकावा. त्यावर तांदूळाचं अष्टदल काढून किंवा तांदूळाची रास ठेवून ताटात पार्वतीसह शंकराची मूर्ती स्थापन करावी, गणपतीची मूर्ती स्थापन करावी. हात जोडून या व्रताचा सुंदर अशा प्रकारचा संकल्प करावा. शिवलिंग, पार्वती, गणपती यांना पाणी, दूध किंवा गंगाजल यांनी अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म, गंध, बेलपत्र, फूल अर्पण करावं. तसेच देवीला, गणपतीला त्यांना त्यांना प्रिय असणाऱ्या भोगवस्तू, फूल, फळं अर्पण करावी. चौरंगासमोर तुपाचा दिवा लावून शिवचाळीसीचा पाठ करावा. सुंदर अशा प्रकारचा तयार केलेला नैवेद्य भगवान शंकराला, गणपतीला, पार्वतीला दाखवावा आणि नंतर गणपतीची, शंकराची आरती करावी आणि सर्वांनी मनोभावनेनं शंकराची प्रार्थना करावी. हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला याबद्दल आम्हाला तुमच्या कमेंट बॉक्समधून निश्चितपणे कळवा. धन्यवाद.